नमस्कार, Swati Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शेपूची भाजी. इथे मी शेपू घेतले, इथे मुंगाची डाळ भिजत घातले, इथे तीन कांदे घेतलेत, मिरची लसूणची पेस्ट करून घेतले. इथे टोपामध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. आता आपलं तेल तापलंय, जर आपण हिरवी मिरची लसूण ची पेस्ट टाकून घेऊया. गरबी गरबी वाटून घेतले मी. तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपण कांदा टाकून घेऊया. पालेभाज्यांना कांदा जास्त लागतो. कांदा पण आपण चांगला फ्राय करून घेऊया. आता आपला कांदा चांगला भाजून झालाय. आता आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद पण चांगली तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया. आता आपण ही भाजी टाकून घेऊ. थोडी थोडी करून अशी भाजी टाकून घेऊया. तर आपण अशीच सगळी भाजी टाकून घेऊया. आता आपली भाजी मिक्स करून झाली. आता आपण आधी मीठ टाकायचं नाही, थोडं झाकण देऊन थोडं पाच मिनिटं शिजून घेऊया. आता आपले पाच मिनिटं झाले. आता आपण भाजी बघूया, मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊ.
आता आपण मीठ टाकून घेऊया. आता आपल्याला परत झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता आपली भाजी तयार झाली शेपूची. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया तिला.